काल मुंबई येथे जागतिक आरोग्य दिनानिमित्त सर्वाधिक मेजर शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णाचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रात पन्नास खाटाचे सर्वाधिक मेजर शस्त्रक्रिया करणारे देगलूर उपजिल्हा रुग्णाचा सत्कार करून त्यांना प्रथम पारितोषिक विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे यांच्या हस्ते अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार देण्यात आला. या यशामुळे सर्वत्र देगलूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेश देवणीकर व त्यांच्या टीमचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
सर्व अधिकारी असतील, आमचे सर्व सहकारी असतील, या सगळ्यांचं सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अभिनंदन करतो. अभिनंदन करताना फक्त डॉक्टर निपुण विनायक सरांचा एक सल्ला मात्र आपण सगळ्यांनी पाळायला पाहिजे असं म्हणतो, कारण आपण सगळेजण काळजी घेतोय ती सगळ्यांची, पण आपले किती म्हटल्यानंतर फक्त वीसच लोकांनी, वीस टक्के लोकांनीच हात वरती केला. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. जगाची काळजी घेता घेता आपल्या सगळ्यांची सुद्धा काळजी घेऊया आणि आरोग्यम धनसंपदा हा मंत्र, मूलमंत्र जपत जपत सगळ्या महाराष्ट्राची सेवा करण्याचा संकल्प सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करूया, एवढीच अपेक्षा ठेवतो. आदरणीय राम शिंदे सर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. खरं म्हणजे विधिमंडळामध्ये आणि त्यानंतर विधान परिषदेमध्ये सुद्धा आम्ही सगळी मंडळी ते मंत्री म्हणून काम करत असताना आम्ही त्यांच्यासोबत काम करत होतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं डायनामिक नेतृत्व, प्राध्यापक, अतिशय चांगल्या पद्धतीचे उत्कृष्ट वक्ते आणि आम्हा सगळ्यांचेच मार्गदर्शक म्हणून सुद्धा आम्ही त्यांच्याकडे बघतोय. पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या एका महत्त्वपूर्ण उपक्रमाला आज दोन्ही उपमुख्यमंत्री येणार होते, परंतु प्रधानमंत्री नरेंद्र मोदींची जी काय ऑनलाईन व्ही सी आहे त्याच्यामध्ये अजून सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर ते दोघं जण आहेत. पण ते दोघं जण असतील तरी सुद्धा विधान परिषदेच्या सभापतींनी आजच्या या महत्त्वपूर्ण कामाला आम्हा सगळ्यांना उपस्थिती दाखवून जो शुभारंभ केला त्याबद्दल सन्माननीय सभापती महोदयांचं सुद्धा महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य मंत्रालयाच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. ह्यानंतर महाराष्ट्र राज्याचे माननीय सभापती विधान परिषद माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदेजी यांना मी विनंती करते की आपण उपस्थित सगळ्यांना मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या राम शिंदेजींसाठी.
जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं मी शुभेच्छा यासाठी देईल की आपल्या हातून अतिशय चांगलं कार्य घडो, रुग्णांची सेवा घडो. आणि म्हणून शेवटी जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत जर कोण लक्षात राहत असेल तर आपल्याला अडचणीत आल्याच्या नंतर आपण मंदिरात जातो आणि देवाचं दर्शन घेतो आणि याच्यातून मला सुटका मिळू दे असं म्हणतो. परंतु ज्यावेळेस शरीराला अडचण येते त्यावेळेस म्हणतो चांगला डॉक्टर कुठं भेटेल आणि तो मला लवकर सांगा. ही भूमिका खऱ्या अर्थानं देवाशी तुलना डॉक्टरांशी केली जाते आणि ते आरोग्य विभाग आपण चालवतायत. आणि म्हणून साठी अशा एका चांगल्या कार्यक्रमाच्या आणि दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राम शिंदेजी. जोरदार टाळ्या एकदा त्यांच्यासाठी. अतिशय ओघवत्या शैलीत फार मोलाचं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलं. आणि त्यानंतर आपण सगळेजण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघताय तो महाराष्ट्र आरोग्य सन्मान दोन हजार पंचवीस पारितोषिक वितरणाला आता आपण सुरुवात करणार. पन्नास खाटाचे उपजिल्हा रुग्णालय प्रथम पारितोषिक उपजिल्हा रुग्णालय देगलूर, जिल्हा नांदेड. द्वितीय पारितोषिक जात आहे उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड, जिल्हा परभणी. अधिकाधिक मोठ्या शस्त्रक्रिया करणारे पन्नास खाटाचे उपजिल्हा रुग्णालय द्वितीय पारितोषिक उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड, जिल्हा परभणी.